नमस्कार, आपण आलेलो आहे वैजापूर तालुक्यामध्ये का बा प्रसिद्ध असलेले नालेगावचे भूमिपुत्र, तर आपल्यासोबत लाईनवर जोडलेले आहात का बा आपण जाणून घेणार बा जी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती जी बा जी अ, जी सोडत झाली, तर या संदर्भात नाही का आपण नाही का का बा यांचा परिचय जाणून घेऊया. आपला परिचय.
मी सजन शिंदे, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
अन् जी आता सोडत झाली तर जिल्हा परिषद अ, संदर्भामध्ये तर आपली काय प्रतिक्रिया आहे का बा का?
एक प्रतिक्रिया म्हणजे तसं तुम्ही कसं विचारलं मला नाही समजलं. जिल्हा परिषद पंचायत समितीची आत्ता सोडत झालेली आहे. काल नगरपालिका आणि नगर परिषदसाठी आदर्श आचारसंहिताही सुरू झालेली आहे. प्रतिक्रिया म्हणाल तर जिल्हा परिषद हे सर्वसाधारणसाठी आरक्षित झालेलं आहे आणि पंचायत समिती गण बोरसर हा सर्वसाधारण महिलेसाठी झालेला आहे. त्यामुळं जो काम करतो, ज्याला कामाची संधी आहे, काम करायची हुनर आहे, सुनक आहे, अशा काम करणाऱ्या माणसाला संधी मिळत असं मला वाटतं.
का बा तुम्ही आ- आतापर्यंत बा अ, स- अ, कोणचे कोणचे स- पद भोगवले बा असं?
नाही, मी तसं म्हणाल तर अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद पासूनचा शिवसैनिक आहे. सन्माननीय चंद्रकांतजी कटारे साहेब, प्रदीप जसवाल साहेब यांनी जी शिवसेना मराठवाड्यामध्ये आणली, त्या शिवसेनेमध्ये मी एक शिवसैनिक होतो. त्यावेळेस मी विद्यार्थी दशेत होतो आणि विद्यार्थी दशेत असल्यापासून मला शिवसेनेचा छंद होता आणि म्हणून सत्याऐंशीला माझी मॅट्रिकची परीक्षा झाली आणि पुढील शिक्षण थांबवून अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद पासून मी शिवसेनेचा सक्रिय असा कार्यकर्ता झालो. शिवसेनेमध्ये काम करीत असताना उपविभाग प्रमुख, विभाग प्रमुख, शिवसेनेचा सतत दहा वर्षे मी उपतालुका प्रमुख म्हणून काम केलं.
शिवसेनेचं चांगलं काम करत असताना कर्मधर्म संयोगानं पुढे दोन हजार साली आदरणीय वाणीसाहेब हे शिवसेनेच्या तिकिटावर निवडून आले आणि आपल्या पक्षाचा आमदार झाला. खूप आनंद झाला आणि म्हणून शिवसेनेमध्ये काम करण्यासाठी पूर्ण वाहून घेऊन जनसेवा केली, लोकांची सेवा केली. शिवसेनेचं चांगलं काम करत असताना दोन हजार सात साली सन्माननीय वाणीसाहेब यांनी मला चांगलं काम करत असल्यामुळं, पक्षाचा चांगला कार्यकर्ता असल्यामुळं तिकीट दिलं आणि मी दोन हजार सात साली पंचायत समितीचा सदस्य झालो. दोन हजार सात साली पंचायत समितीचा सदस्य झाल्यानंतर पंचायत समितीचा एक चांगला सदस्य, लोकांचे प्रश्न मांडणारा कार्यकर्ता, तळमळीचं काम करणारा कार्यकर्ता, लोकांची जाण असलेला कार्यकर्ता आणि समाजाचे प्रश्न माहिती असलेला कार्यकर्ता, समाजाशी जोडलेला कार्यकर्ता आणि म्हणून सन्माननीय वाणी साहेबांनी मला दोन हजार दहा साली पंचायत समितीचा उपसभापती केलं. पंचायत समितीचा उपसभापती झाल्यानंतर अडीच वर्षे मी पंचायत समितीचा उपसभापती म्हणून काम केलं. त्यानंतर तालुक्याच्या आरोग्य कमिटीवर मी काम केलं. पाच वर्षे तालुक्याच्या आरोग्य कमिटीवर काम करत असताना जनतेचे प्रश्न मांडायची माझी चुरस पाहून, जनतेचे प्रश्न मी मांडतो हे पाहून ज्यावेळेस आपल्याकडं कदम साहेब हे पालकमंत्री झाले, रामदास कदम, आणि रामदास कदम पालकमंत्री असताना माझ्या जिल्ह्याच्या आरोग्य कमिटीवर शिवसेनेनं माझी नियुक्ती केली आणि म्हणून मी पाच वर्षे जिल्ह्याच्या आरोग्य कमिटीवर काम केलं.
तर बा तुम्ही तुम्हाला का वाटलं का बा आपल्याला एक जिल्हा परिषदसाठी बा का फॉर्म भरा म्हणून असं का वाटलं?
नाही नाही जिल्हा परिषदसाठी फॉर्म भरावा असं मला कालही वाटत नव्हतं, आजही वाटत नाही. मी जिल्हा परिषदवर निवडून यावं, उभं राहावं, मी पक्षाला तिकीट मागावं असं माझी कालही भावना नव्हती आणि आजही नाही. पक्ष जो निर्णय देतील, सन्माननीय आमदार साहेबांच्या नेतृत्वाखाली, रमेश बोरणारे सरांच्या नेतृत्वाखाली मी काम करतो.
सन्माननीय आमदार साहेब मला जे सांगतील, पक्षाचं आदेश मानणाऱ्यापैकी कार्यकर्ता मी. मला कालही काही वाटत नव्हतं, आजही काही वाटत नव्हतं, आजही काही वाटत नव्हतं. पक्षाला जर वाटलं का बाबा याची इथून तुम्ही लढलं पाहिजे, पक्ष जर म्हणला बोरसरगणाचे सर्वसाधारण महिलेसाठी, तर मी माझ्या पत्नी सौभा सौभाग्यवती निर्मला शिंदे यांना त्या ठिकाणाहून लढवणार आहे. पक्ष जर म्हणला तुम्ही जिल्हा परिषद लढवा, तर मी बोरसर सर्कलमधून जिल्हा परिषदचा उमेदवार. पक्ष जर म्हणला तुम्ही कुठूनच लढवायचं नाही, फक्त आम्ही जे उमेदवार देऊ त्यांना तुम्ही निवडून आणायचे, तर निश्चितपणानं या सर्कलमध्ये सन्माननीय आमदार साहेब रमेशजी बोरणारे जो उमेदवार देतील त्याला मी या ठिकाणाहून प्रचंड मतानं निवडून आणीन, हा माझा शब्द आहे.
स्टॉप. आता आता पुढील वाटचालीचा तुमची भूमिका काय राहील बा?
पुढील वाटचालीसाठी तर माझं म्हणणं असं आहे, सन्माननीय आमदार साहेबांना या तालुक्यामध्ये खूप अशा प्रकारचा विकास केलेला आहे. एकही गाव असं राहिलेलं नाही तालुक्यामध्ये का ज्या ठिकाणी डांबर रस्ता झालेला नाही. एकही गाव असं नाही का ज्या ठिकाणी आमदार साहेबांचं कुठल्याही प्रकारचं काम, मग ते सभागृह असेल, रस्ता असेल, एखादा पाण्याची पाईपलाईन असेल, अशा प्रकारचं काम ज्या गावात झालं नाही असं आपल्या तालुक्यामध्ये किंबहुना वैजापूर गंगापूर मतदारसंघात शिल्लक नाही. आणि असं काम करणारा माणूस आहे, इतकं चांगलं काम करणारा माणूस आहे, मग ह्या माणसाचं आपण हे करायसाठी, ह्या माणसाला ताकद द्यायसाठी तो जो निर्णय घेतील तो जो निर्णय घेतील ते मला मान्य राहील. कारण मी एकदम छोट्या कुटुंबातला माणूस आहे, लहान कुटुंबातला माणूस आहे. लहान कुटुंबातल्या माणसाला आतापर्यंत पक्षानं विभाग प्रमुख केलं, उपविभाग प्रमुख केलं, तालुका उपतालुका प्रमुख केलं, मला पंचायत समितीला संधी दिली, आरोग्य कमिटीला जिल्ह्यावर दिली, तालुक्यावर दिली आणि धोंदलगाव अर्बन बँकेचा मी दहा वर्ष संचालक होतो. त्याच्यामुळं मला कुठल्याही पदाची अपेक्षा आणि लालसा नाही. फक्त आमदार साहेब या ठिकाणी जे बी उमेदवार देतील ते माझ्या सर्कलमध्येच नाही तर किंबहुना पूर्ण तालुक्यामध्ये निवडून कसे येतील अशा प्रकारचा प्रयत्न करणार.
नाही, आमदार साहेबांची चर्चा अशी शक्यता आहे का बघा मंत्रिपदापर्यंत ज- जाण्याची शक्यता आहे, काही सूत्रांची माहिती आहे?
आमदार साहेब मंत्री होणारे ही काळ्या दगडावरली भगवी रेख. तो दिवस खूप दूर आहे असं काही नाही. थोड्याच दिवसामध्ये या तालुक्याचा आमदार जो लोकांसाठी रात्रंदिवस काम करतो तो लाल दिव्याच्या गाडीत दिसल आणि आपल्या पालकमंत्री पदावर बसून आपल्या फाईलवर सही करताना दिसल. हा दिवस थोड्याच दिवसामध्ये तुम्हाला दिसल, हे पूर्ण सत्य.
कॅमेरामॅन विष्णू चन्नेसह संदीप गायके, नालेगाव.